काही चालत देत नाही, काही नाही.
साडे दहा वाजता आमदार साहेब येत आहे म्हणजे.
बस.
करायचे पूर्ण तर जनावरांचा मृत्यू म्हणजे रोखू शकतो सर. म्हणजे जनावर आपले जे.
या संदर्भात जनावरं एक नियम असा आहे की जनावरं सापडले आणि त्याचं पोस्टमार्टम झालं तर तो जनावर निश्चितपणे मेलं असा एक तो कायदेशीर प्रूफ आहे आणि त्याला त्या त्या लोकांना त्याचा निधी देता येतो. परंतु या संदर्भात हे सरसकट जनावरं या या ठिकाणी मेले म्हणून आपण गावातल्या सरपंच आणि पोलीस पाटील यांच्याकडून दाखले घेऊन तसंच पशुवैद्य अधिकाऱ्यांकडून काही दाखले घेऊन काही जनावरांचे जे पोस्टमार्टम झाले आहे त्या आधाराने सहानुभूतीपूर्वक विचार करून सरकारने यांना निधी द्यावा याच्यासाठी मी प्रयत्न करतो आणि त्यांना मिळवून देऊ. त्या.